मिरज उरूस काळात एकशे पंचवीस टन कचरा उचलल्याबद्दल मिरज महापालिकेच्या स्वच्छता दूताचा सत्कार महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबद्दीन शेख. मिरज महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे व त्यांच्या कर्मचारी वर्गाने मिरज उरूस काळापासून संपेपर्यंत चांगल्या पद्धतीने कचरा उठाव, डास फवारणी व इतर काम वाखाणण्याजोगं केल्यामुळे रोजच्या रोज कचरा उठाव पहाटेपासून सकाळी आठपर्यंत कसलीही तमा न बाळगता निरंतर वीस दिवस हे काम स्वच्छता कामगारांनी केलं. मिरज शहर कचरा मुक्त व दुर्गंधी मुक्त करून मिरज उरूस काळामध्ये चांगली कामगिरी बजावल्याबद्दल महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने साखर भरून पुष्पगुच्छ व गुलाबपुष्प देऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्यासह संपूर्ण टीमचा सत्कार करून कौतुक करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे फारुख चौघुले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जैन सय्यद व फैयाज शेख सहित महाराष्ट्र रिपब्लिक पार्टीचे व मिरज महापालिकेचे स्वच्छता कामगार उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
मिरज महापालिकेचे स्व- स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे साहेब यांनी उरूस कालावधीमध्ये सव्वाशे टन कचरा हे उचललेला आहे. हे जे वाघमोडे साहेब आणि व त्यांची संपूर्ण टीमने जे काम केलेलं आहे ते एकदम काम हे उत्कृष्ट काम केलेलं आहे, जेणेकरून मिरजेतलं हे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाव मिरजेचं नाव होईल मिरजेचं. आणि यांचे कामगिरी यांनी जे काम केलेलं आहे त्यांना मी इथं शुभेच्छा देतो की तुम्ही असंच पुढं काम करत आहात, जेणेकरून आपलं आणि आपलं पूर्ण मिरज महापालिकेचं व आपलं पूर्ण महापालिका कर्मचारीचं नाव हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आपल्या महापालिकेचं नाव व्हावं.
परराज्यातून येणार आणि सगळ्यांचं लक्ष होतं की स्वच्छता कसं होणार, एवढं मोठं काम कसं पेलणार. तरी आणि कमी कामगारांच्या जीवावर आणि आपल्या कौशल्याच्या कर्तृत्वावर जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवून मिरजकरांना निरोगी काम केलेलं आहे. तर आज मी यांना सांगतो तेव्हा पण हे स्वच्छता दूत आहे म्हणून आम्ही निरोगी आहे. तुम्ही आपल्या हातानं कचरा घाण उचलताय म्हणून आम्ही निरोगी आहेत. आमचे मुलं बाळ निरोगी आहेत, आम्ही सदृढ आहोत. कारण तुम्ही जेवढा स्वच्छ परिसर ठेवताय तेवढ्यामुळे आम्हाला परिसर स्वच्छ, ढासमुक्त, दुर्गंधीमुक्त. तुम्ही अनेक नरक यातना सहन करून तुमची आणि तुमची टीम हे आम्हा जनतेसाठी काम करते. आम्ही जनता, मिरजकर जनता आपलं ऋणी आहे. आपलं केलेल्या कामाला आम्ही कदापि विसरणार नाही. म्हणून आज महाराष्ट्र रिपब्लिकनच्या मी सांगली जिल्हा अध्यक्ष जयलाभ शेख आणि युवक जिल्हा अध्यक्ष आमचे जमीर शेख असतील, कार्याध्यक्ष आमचे अजय बाबर असतील, जैन सईद असतील आणि कामगार संघटनेचे आमचे उमर चौगुले असतील आणि हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे आमचे नासिर शेख असतील आणि मेडिकल आमचे मेडिकल असोसिएशनचे मराठी रिपब्लिकन पार्टीचे फयाज शेख असतील, या संपूर्ण टीमने गेले आणि दोन दिवस झाले साहेब विचार करतोय की एवढ्या तुटपुंज कर्मचाऱ्याच्या जीवावर एवढी मोठी कामगिरी आपण यशस्वीरित्या पार पडली. खरोखरच आम्ही हे हे शब्दामध्ये आपले कौतुक आम्ही करू शकत नाही, ते उच्चार होऊ शकत नाही, ते मापदंडामध्ये बसू शकत नाही. म्हणून आम्ही Maharashtra Republican Party Maharashtra Republican Party Sangli जिल्हा संपूर्ण मिरजकरांच्या वतीनं आपले पुष्पगुच्छ देऊन आपले सत्कार करतो आणि हा छोटासा छोटेखानी सत्कार आपण स्वीकारावा. हा सचिन वाघमारेचा सत्कार म्हणजे संपूर्ण संपूर्ण टीमचे सत्कार. कारण कसं असतंय, रेल्वा फार महत्वाचं असतंय. डबा भर एसीचा असेल तर रेल्वा फार महत्वाचं असतंय, कारण एसीच्या डब्यावरनं प्रवास जात नसतंय. रेल्वेवरनं तुम्हाला मंजिल मकसूद म्हणतो, आपल्याला कुठल्या ठिकाणावर जायचं असतंय ते रेल्वा ठरवत आहे. रेल्वेने ब्रेक मारले की ते एसीचा डबा पण गार होतोय. म्हणून आमचा रेल्वा मजबूत आहे, म्हणून रेल्वा मजबूत आहे आणि आमचे त्या रेल्वेचे जे जे डबे आहेत तुमचे कर्मचारी पण हे पण एकदम सदृढ आहे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.